नमस्कार मित्रांनो, स्त्रियांना पुरुषांबद्दल जाणून घ्यायचं खूप काही असतं, पण एक सत्य आहे, पुरुषांचं आयुष्य हे काही लॉक झालेल्या डायरीसारखं असतं, जिथे काही पानं कधीच उलगडली जात नाहीत. कारण ती पानं एकदा स्त्रियांसमोर उलगडली तर नात्याचं चित्रच बदलतं. होय, पुरुषांना वाटतं की मी प्रामाणिक आहे, मी खरं सांगितलं पाहिजे. पण खरं सांगायचं तर प्रामाणिकपणाच कधीकधी नातं नष्ट करतो. स्त्रिया ऐकतात, मान डोलवतात, पण मनात विचार करतात, हा माझा आहे का खरंच, की मी हा अजूनही कुठेतरी अडकलेला आहे? मित्रांनो, आणि हीच खरी भीती आहे. एक छोटीशी गोष्ट, एक छोटंसं सिक्रेट जेव्हा तुम्ही पुरुष बोलून दाखवता तेव्हा स्त्रीच्या मनात हजार प्रश्नांचं वादळ उठतं. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत अशा 5 सिक्रेट्सबद्दल ज्या पुरुषांनी स्त्रियांना कधीही सांगू नये. कारण हे सिक्रेट्स एकदा बाहेर आले की लगेच डिस्टन्स घेतं आणि तुम्हाला कदाचित वाटेल इथं काय मोठं आहे एवढं यात. पण हो, जेव्हा प्रेमाच्या नात्यात विश्वास सर्वात नाजूक धागा असतो तेव्हा अशा सिक्रेट्स बाहेर येणं म्हणजे त्या धाग्याला गाठ बसणं. मग चला एक एक करून उघड करूया त्या 5 गुप्त गोष्टी जे पुरुषांनी कधीही कुठल्या परिस्थितीत महिलांना कधीच सांगू नये. मित्रांनो, नंबर 1, माझं तुझ्या मैत्रिणीवर एखाद्या सुंदर मुलीवर क्रश होतं. मित्रांनो, नातं म्हणजे एका मजबूत खांबावर उभारलेलं असतं, एक सुंदर घर आणि त्या घराचा पाया म्हणजे प्रामाणिकपणा. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की मनातलं खरं बोलणं, कोणतंही गुपित न ठेवणं म्हणजे प्रामाणिक असणं. पण जीवनातील काही सत्य अशी असतात जी बोलण्यासाठी नसतात, फक्त तुमच्या भूतकाळाचा एक छोटासा कोपरा असतात ज्याला वर्तमान काळात आणण्याची अजिबात गरज नसते. कारण काही सत्य बाहेर आली की आयुष्यभर सावलीसारखी नात्याच्या मागे लागतात, नात्यातील सूर्यप्रकाश गिळून टाकतात. आणि यातले सर्वात पहिले आणि धोकादायक सत्य पुरुषांकडून सहजपणे बोललं जातं, अगं मला तुझ्या फ्रेंडवर क्रश होतं बरं का, किंवा कॉलेजमध्ये ती मुलगी आठवते, तिच्याकडे मी थोडंसं आकर्षित झालो होतो. पुरुषांना वाटतं हे बोलणं म्हणजे मी किती पारदर्शक आहे हे सिद्ध करणं. ही एक छोटीशी गोष्ट आहे, बोलून टाकली की विषय संपला. पण मित्रांनो, तुमच्या तोंडातून निघालेले हे एक वाक्य स्त्रीच्या मनात असंख्य वादळे निर्माण करतं. बाहेरून हो ती स्मितहास्य करेल, कदाचित डोळ्यात हलकीशी खोडकर चमक आणेल, तुम्हाला चिडवेल. लक्षात ठेवा, हा असतो संरक्षणाचा मुखवटा. तिच्या आत एक शांत खोलवरचा प्रश्न उभा राहिलेला असतो, मी खरंच त्याची पहिली पसंती आहे का? ती तुमच्यावर विश्वास ठेवते, तुमच्या भविष्यावर प्रेम करते, पण हे क्रश नावाचं भूत तिच्या वर्तमानाला सतत डंक मारतं. आजही त्याचा नजरा नकळत दुसऱ्या सुंदर चेहऱ्याकडे वळतात का? तो माझ्यासोबत आहे की अजून भूतकाळातील न मिळालेल्या आकर्षणात अडकला आहे? पुरुषांना ते फक्त खरं सांगणं वाटतं, पण स्त्रियांना हे शब्द विश्वासावरची टोचणी वाटतात.
प्रत्येक स्त्रीला नात्यात काय हवं असतं? तीच एकमेव असण्याचं सुख. तिला हवं असतं की तिच्यासाठी तिच्या पुरुषाची ती सर्वात खास आहे, तिची पहिली आणि शेवटची निवड आहे. तिच्या सौंदर्याची, तिच्या अस्तित्वाची जागा कोणीही घेऊ शकत नाही. तिच्या डोळ्यातलं प्रतिबिंब फक्त तीच असावी. आणि अशा वेळी तिच्या कानावर क्रश किंवा आकर्षण हा शब्द पडला की तिच्या आत्मविश्वासाच्या भिंतीला एक तडा जातो. तिच्या मनात कायमची एक असुरक्षिततेची भावना सावली बसते. हसते ती, बोलते, सगळं नॉर्मल दिसतं, पण मित्रांनो, तिच्या मनात एक अदृश्य उभी चिंता राहते. भिंतहीन भिंत नात्यात निश्चितपणा अंतर निर्माण करू लागते. हे अंतर लगेच दिसत नाही, पण दिवसांनी, काही दिवसांनी, काही महिन्यांनी अचानक जाणवतं. तिच्या डोळ्यातलं प्रेम आता थोडं फिकं झाले. ती तुमच्याशी बोलते, पण हृदयाने आधीसारखी जवळ येत नाही. तुमचा हात धरते, पण त्यात पहिल्यासारखी ओढ जाणवत नाही. कारण त्या एका क्षुल्लक वाटणाऱ्या एका वाक्याने तिच्या आत्म्याला कायमचा धक्का दिलेला असतो. तुम्ही तिला दुसरी निवड असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगितलेलं असतं. मित्रांनो बघा, म्हणूनच हे पहिलं सिक्रेट, माझं तुझ्या मैत्रिणीवर किंवा दुसऱ्या मुलीवर क्रश होतं, हे कधीच बोलायचं नसतं. पुरुषांना ते एक छोटंसं सत्य वाटलं, पण स्त्रीच्या दृष्टीने ते एक असुरक्षिततेची विषारी बीज असतं, जे मोठं होऊन संपूर्ण नात्याला हळूहळू गुदमरू लागतं. तुमचा भूतकाळ तुमचा आहे, पण तुमचा वर्तमान काळ तिचा आहे आणि तिला फक्त तिच्या वर्तमानात जगायचं आहे. तिच्या पुरुषाची एकमेव राणी बनून तिला ते पहिलं सिक्रेट स्त्रीच्या मनात लगेच असुरक्षित भावना निर्माण करू शकतं. पण मित्रांनो, आता विचार करा, तुमचा स्वतःचा निर्णय जेव्हा हट्टी आणि बदल न करता केला जातो, तो नात्यावर कसा परिणाम करतो? आता पाहूयात दुसरं सिक्रेट. माझे निर्णय म्हणजे अंतिम सत्य. माझ्या जीवनात मी जे निर्णय घेतो त्यात मी कुणी मला बदलू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीला स्वतःची मतं असावी लागतात, स्वतःच्या निर्णयावर ठाम विश्वास असावा लागतो. हे निश्चित उत्तम लक्षण आहे, कारण मी ठाम निर्णय घेण्याची क्षमता म्हणजेच आत्मविश्वास. पण लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही व्यावसायिक बैठकीत नाही, तर एका नाजूक नात्यात आहात आणि या नात्यात हाच आत्मविश्वास जेव्हा हट्टामध्ये आणि किंवा अधिकार गाजवण्यात बदलतो, तेव्हा तो प्रेमाच्या भिंतींना तडे देऊ लागतो. मित्रांनो, कल्पना करा, एका संवादात तुम्ही तुमच्या पार्टनरला अगदी सहजपणे सांगून टाकता, मी जे ठरवलंय ते बदलणार नाही, मला कुणी बदलू शकत नाही. पुरुषासाठी हे वाक्य म्हणजे स्वतःच्या स्वाभिमानाची आणि कणखरतेची घोषणा असते. तो स्वतःला सिद्ध करत असतो की मी कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही. पण त्याच्या पार्टनरसाठी हे वाक्य म्हणजे भिंतीचा दरवाजा तिच्या तोंडावर बंद झाल्याचा आवाज असतो. स्त्रीला नात्यात समान भागीदारी हवी असते. तिला फक्त प्रेयसी किंवा पत्नी म्हणून राहायचं नसतं, तर तिला तुमच्या प्रवासातील सहप्रवासी बनायचं असतं. तिला हवं असतं की तुमचं ऐकत जावं, तिच्या भावना मनात महत्त्वाच्या मानल्या जाव्यात आणि तिच्या विचारांचा तुमच्या निर्णयावर थोडा तरी परिणाम व्हावा. आणि जर पुरुष सरळ घोषणा करतो, माझे निर्णय अंतिम, मला कुणीही वाकवू शकत नाही, तेव्हा स्त्रीला वाटतं, या नात्यात माझी भूमिका काय उरली? मी फक्त होकार देण्यासाठी आहे की काय? खरं सांगायचं तर नातं म्हणजे एका तराजूसारखील दोन पारडी. जर एका पारड्यात फक्त हट्ट असेल आणि दुसऱ्या पारड्यात फक्त तडजोड, तर ते नातं हळूहळू समतोल होतं. सुरुवातीला ती हसत खेळत मोठ्या मनाने म्हणेल, ठीक आहे, तू ठरवलंय तर चल जाऊ दे. पण तिच्या मनात मात्र एक दरी तयार व्हायला सुरुवात होते. ती विचार करते, मला हे ऐकूनच घेत नाही, माझं मत, माझ्या भावना कधीच महत्त्वाच्या नसतात का? काळानुसार ही दरी इतकी वाढत जाते की तुमच्या बोलणं सुरू राहतं पण संवाद थांबतो, तुमच्यात हसणं सुरू राहतं पण हृदयाची जवळीक कमी होते. आणि एक दिवस तुमच्या लक्षात येतं, नात्यात शब्द आहेत पण प्रेम नाही. म्हणूनच हे दुसरं गुपित सिक्रेट, माझ्या निर्णयामध्ये कुणी बदलू शकत नाही. मित्रांनो, हे कधीही तुमच्या पार्टनरला सांगू नका. पुरुषाला ते स्वतःच्या अभिमानाची ढाल वाटू शकतं, पण स्त्रीच्या नजरेत ते मी तुझ्या मताचा आदर करत नाही असं भासतं. आणि जिथे आदर संपतो तिथे प्रेमाची इमारत डगमगू लागते. ही हट्टीपणा आणि आत्मविश्वासाची कहाणी थांबत नाही, कारण जिथे ठाम निर्णय आहे तर तिथे मनाची सुसंगती आणि नात्याचे साम्य टिकतं. किती टिकतं? नंबर 3, दुसऱ्या स्त्रीशी साधलेली जवळीक. मित्रांनो बघा, बऱ्याच वेळा आयुष्याच्या प्रवासात प्रत्येक व्यक्तीने काही अनुभव गाठीशी जोडलेले असतात. नात्यात येण्यापूर्वी, लग्नाच्या आधी किंवा एखाद्या नात्यात असताना आपण कोणासोबत तरी भावनिक किंवा शारीरिक जवळीक अनुभवलेली असते. हो, हे एक वास्तव आहे. आपल्यापैकी बहुतेकांच्या आयुष्यात भूतकाळातील एखादा खास व्यक्तीसोबतचे असे अनुभव असतील. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक सत्य बोलून दाखवायचं नसतं, विशेषतः जेव्हा ते सत्य तुमच्या नवीन नात्याच्या पायालाच धोका पोचवत असेल. आता कल्पना करा, तुम्ही तुमच्या नवीन प्रेयसीसोबत बोलत आहात आणि सहज म्हणून टाकता, हो ती माझ्यासाठी खास होती आणि आमच्यात चांगली जवळीक होती, किंवा आम्ही पूर्वीच्या नात्यात शारीरिक संबंध अनुभवले होते. पुरुषांना वाटतं हे फक्त एक जुनं फॅक्ट आहे, ते सांगून मी प्रामाणिक राहिलो. पण स्त्रीच्या मनात त्याचा अर्थ लगेच बदलतो. तुमच्या या वाक्यामुळे तिच्या मनात प्रश्नाचं एक धोकादायक वादळ उभं राहतं. ती कोण होती? तिचा त्याच्या आयुष्यावर किती प्रभाव होता? तिच्यासोबत घालवलेले हसण्याचे, बोलण्याचे आणि जवळीक साधलेले क्षण आजही त्याच्या मनात आहेत का? कदाचित तो अजूनही तिच्या आठवणीमध्ये अडकलेला आहे आणि माझ्यासोबत वेळ काढतोय. पुरुषांसाठी हा फक्त एक जुना अनुभव असतो जो संपला आहे, पण स्त्रियांसाठी ही जवळीक अजूनही तुमच्या मनात आहे आणि तिच्या सुरक्षिततेवर कायमची सावली टाकते. म्हणून एकदा ही भूतकाळातील जवळकीची सावली नात्यात बसली की ती लगेच जात नाही. तिचं हसू हळूहळू कमी होतं. ती तुमच्याशी बोलते पण तिच्या बोलण्यातला मोकळेपणा हरवतो. तुमच्यासोबत वेळ घालवते पण तिच्या मनात तुलना सुरू होते. ती विचार करते, माझं प्रेम त्याच्या पूर्वीच्या अनुभवापेक्षा कमी तर नाही ना? आणि हळूहळू तुमच्या दोघांच्या मनातलं अंतर वाढत जातं. तिच्या मनात निर्माण झालेल्या असुरक्षिततेच्या भावनेमुळे नात्याची वीण ढिली पडते. आणि हे तिसरं सर्वात नाजूक सिक्रेट, दुसऱ्या स्त्रीशी साधलेली शारीरिक जवळीक, विशेषतः पूर्वीच्या संबंधातील तपशील, हे कधीही उघड न सांगणं नात्यासाठी सुरक्षित राहिलं. पूर्वीच्या जवळीक आणि अनुभवाचं थोडंसं उघडकीस येणं स्त्रीच्या मनात किती निर्माण करतं हे तुम्ही पाहिलं. पण मित्रांनो, फक्त भूतकाळ नाही, मागील चुकीचे निर्णय देखील नात्यात भीती निर्माण करतात. चला पाहूया मित्रांनो चौथं, मागील चुकीच्या निर्णयांचा अनुभव. आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्ती काही ना काही निर्णय घेत असते, काही छोटे तर काही मोठे. काही निर्णयांनी आपल्या फक्त शिकवलं तर काही निर्णयांनी आपलं आयुष्यच बदलून टाकलं. नात्यामध्ये असताना आपल्या मागील चुकीच्या निर्णयांचा अनुभव उघड करणे हा एक अत्यंत संवेदनशील आणि धोकादायक मुद्दा ठरतो. कल्पना करा, अगदी सहज म्हणून तुम्ही तुमच्या पार्टनरला बोलता, माझ्या आयुष्यात काही मोठे निर्णय चुकले, काही गोष्टी मी वेगळ्या प्रकारे करायला हव्या होत्या. पुरुषासाठी हे वाक्य प्रामाणिकपणाची कबुली असते. त्याला वाटतं की त्याने भूतकाळातील धड्यांबद्दल मोकळेपणाने सांगितलं, परंतु स्त्रीच्या मनात लगेच विचारांचे वादळ उभे राहते. काय चुकीचे निर्णय, ते किती मोठे होते, ते निर्णय माझ्या आणि या नात्याच्या भविष्यावर कोणताही नकारात्मक प्रभाव टाकतील का? हा खऱ्या अर्थाने बदलला आहे का, की भविष्यातही तो त्याच चुका करेल? पुरुषांना वाटतं हे फक्त अनुभव आहेत, ते सांगणं काही गैर नाही. पण स्त्रियांना जाणवतं की व्यक्ती पूर्वी चुका केल्या आहेत आणि आता त्याचा प्रभाव माझ्या सुरक्षिततेवर होऊ शकतो. हे क्षण नात्यात एक असुरक्षितता सावली निर्माण करतात. ती तुमच्या चुकांवर तुम्हाला कधीही बोल लावणार नाही, पण तिचा विश्वास, तिचा संवाद, तिचं हसू हळूहळू सूक्ष्मपणे बदलत जातं. हे बदल इतके सूक्ष्म असतात की ते सहजासहजी दिसत नाहीत, परंतु दिवसेंदिवस तुमच्या मनातलं अंतर वाढत जातं. तिच्या मनात तुमच्या निर्णय क्षमतेबद्दल एक कायमस्वरूपी शंका निर्माण राहते आणि त्या नात्यात एक शंकेचा किंवा असुरक्षिततेची भावना रुजली जाते. प्रेमाचा पाया डगमगू लागतो. हे सिक्रेट मागील चुकीच्या निर्णयावर अनुभव आणि तुम्हाला प्रामाणिक वाटतात, पण स्त्रीच्या मनात ती सावली कशी निर्माण करतात हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि आता मित्रांनो, शेवटचं आणि अत्यंत संवेदनशील हे सिक्रेट आहे नंबर 5, एखाद्या गोष्टीतला माझा इंटरेस्ट फक्त काही काळापुरताच असतो. आपल्या आयुष्यात असे क्षण येतात जिथे आपला इंटरेस्ट अचानक कमी होतो.
काही गोष्टी आपल्याला आधी खूप आकर्षक वाटतात, पण नंतर हळूहळू आपली मनस्थिती बदलते. हे सांगणं खरं कठीण वाटतं, पण नात्यासाठी ते एक धोका ठरू शकतं. कल्पना करा, तुम्ही स्त्रीला म्हणालात, माझ्या या गोष्टीतला इंटरेस्ट फक्त काही काळापुरताच होता, आता नाही. तुमच्यासाठी हे फक्त स्वाभाविक बदल वाटतं, पण स्त्रीच्या मनात लगेच विचार येतात, मग मी तुझ्यासाठी किती महत्त्वाची आहे? आज तू उत्साही आहेस, उद्या नाही, मग माझ्या भावनांबाबत काय? हा विचार कायम असतो का, किंवा फक्त वेळोवेळी येतो आणि जातो? पुरुषांना वाटतं की हे फक्त स्वाभाविक आहे आणि गंभीर नाही, परंतु स्त्रियांना वाटतं हा माणूस स्थिर नाही, त्यांच्या मनाचा बदल माझ्यावर परिणाम करतोय. आणि अशा अनुभवांमुळे नात्यात असुरक्षितता निर्माण होते. सुरुवातीला हसणं, बोलणं हळूहळू थंडसर होणं म्हणजेच हळूहळू अंतर. एखाद्या गोष्टीतला माझा इंटरेस्ट फक्त काही काळापुरताच असतो कधीही स्त्रियांना उघड सांगू नये, कारण पुरुषाला ते फक्त स्वाभाविक बदल वाटतो, पण स्त्रीच्या मनात त्यांचा अर्थ असुरक्षिततेचा सिग्नल म्हणून जातो. तर मित्रांनो, आज आपण या 5 अत्यंत महत्त्वाचे गुप्त सिक्रेट्स पाहिली आहेत. ही सिक्रेट्स पुरुषांनी अगदी छोटी आणि सहज वाटतात, पण स्त्रीच्या मनात ती विश्वासावरची कायमस्वरूपीची सावली निर्माण करतात. लक्षात ठेवा, हे नातं सत्यावर आणि उभं राहतं. प्रत्येक सत्य बोलून दाखवायचं नसतं. तुमचा भूतकाळ तुमचा पार्टनरला त्रासदायक ठरू शकतो, यासाठी काळजी घ्या. तुमच्या मनात नात्यात कायम प्रेम आणि विश्वास टिकून राहो ही सदिच्छा.